नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, मी आज एक नवीन वस्तू घेतली आहे, तुम्हाला दाखवणार आहे. पण सकाळी नाही दाखवली घेताना, कारण मोबाईल काय माझ्या ध्यानातच आलं नाही व्हिडिओ बनवायचा. तर मी गाड्या दारावर आली होते, तर ती घेतली. आता जवळ आलेली शिवजयंती, त्यासाठी मी शिवजयंतीचा एक हे बघा मूर्ती घेतलेली आहे. तुम्हाला मी उलटा करून मोबाईल दाखवते, कारण आज आहे शुक्रवार. तर म्हटलं मी फोटो आणणार होते, कारण माझ्याकडे फोटो पण नव्हता. तर मी फोटो आणणार होते 2 दिवसाने, तर पण ते दारावर आल्यामुळे मी आज हीच घेतलं, मग फोटो आणायचं कॅन्सल केलं. आणि आता एक झेंडा एक आणायचा आहे मोठा, तर ते आणणार आहे मी रविवारी. तर तुम्हाला मी दाखवते आणि किती कवड्याला घेतला ते पण तुम्हाला सांगणार आहे, आणि स्वस्त बसलाय का महाग पडलाय मला नक्कीच कमेंट करून सांगा सर्वजण. तर तुम्हाला दाखवते मी मोठी घेतलेले. तर बघा मी मित्रांनो आता खाली घेतलेले आहे ती तुम्हाला मी दाखवते. हे बघा आवडी आहे उंच. तर मी घेतलेले आहे ते 600 रुपये किंमत सांगितली होती, पण मी घेतलेले आहे 300 रुपयाला, कारण आम्हाला 2 घ्यायच्या होत्या तिकडं समोरच्या घरच्या त्यांना पण घ्यायची होती, 2 घ्यायच्या होत्या, तर त्यामुळं 600 रुपयाला जोडी ठरवली, पण ती नाही 600 रुपयाला त्यांनी घेतली नाही, त्यांनी कॅन्सल केली. नंतर मला त्यानं दिली 300 रुपयाला. तर कशी वाटते सांगा, कारण दुसरा पण एक होता पण त्याला हातच नव्हते, अशी पुतळ्यासारखी होती ती, मला नाही आवडली, त्यामुळे मग मी हीच घेतली. तर बघा चेहरा सुद्धा कसा दिसते, हे माळ त्याच्या गळ्यातली बघा ओरिजिनल असल्यावर दिसते, छान दिसायली ही. ते बघा,
पाठीमागे.
तर बघा पाठीमागून अशी आहे साईज.
दरवर्षी आपल्या गणपतीचा हात तुटतो ना रे, ह्या वर्षी तुटलाच ना.
हे बघा,
आता काय घ्यायचं तर मी दिलं बी वापस
इसकटायलंय काय. तर हे बघा मित्रांनो कसे वाटते नक्कीच सांगा. आता जयंती आली त्यामुळे मी घेतलेले. तर हे बघा एवढी उंच आहे, तर छोटे एकदम हवडेच होत्या, तर त्या 100-100 रुपयाला म्हणलं, मग मी घेतली 300 रुपयाला मोठी. आता झेंडा वगैरे आणायचा आहे. चला कशी वाटते मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि पूर्णपणे व्हिडिओ बघा, स्किप करू नका. आणि मूर्ती पण कशी वाटते मला नक्कीच कमेंट करून सांगा.